नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. खरेदी विक्री संघाच्या मोक्याच्या जागा विकून घर भरणाऱ्या जवाहरच्या हाती सत्ता देणार का? प्राध्यापक अरविंद जाधव यांचा सवाल. Dhule महानगरपालिकेने तात्काळ रस्ते काँक्रिटीकरण करावे, इंदिरा महिला मंडळाचे आयुक्तांना निवेदन. Dhule शहरातील कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम बाल मंदिरात प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. देवरे अभियांत्रिकी महाविद्यालय Dhule ते कृषी स्टार्टअपवर कार्यशाळा संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्हा पोलीस शिपाई पदाकरिता शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेत पात्र सर्व उमेदवारांची रविवारी परीक्षा होणार आहे. रविवारी सकाळी 10 ते 11:30 वाजेदरम्यान पोलीस प्रशिक्षण केंद्रात ही परीक्षा घेतली जाणार आहे. तरी पात्र उमेदवारांनी सकाळी 8 वाजता लेखी परीक्षेच्या तयारीने उपस्थित राहावे असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. खरेदी विक्री संघाच्या मोक्याच्या जागा विकून स्वतःची तुंबडी भरणाऱ्या जवाहर गटाच्या हाती पुन्हा सत्ता देणार का, असा थेट सवाल करीत शेतकऱ्यांच्या हितासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलच्या हाती Dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीला सत्ता द्या असे आवाहन पत्रकार परिषदेत भाजपाचे प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब भदाणे, राम भदाणे यांनी केले. साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात महायुती प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलचे प्रमुख असलेले प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब भदाणे, राम भदाणे, अशोक सुडके, देवेंद्र पाटील, आशुतोष पाटील यांनी शुक्रवार दिनांक 5 रोजी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत या नेत्यांनी जवाहर गट आणि या गटाचे प्रमुख असलेले Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप लावले. खरेदी विक्री संघाची जागा BOT तत्वावर ठेकेदाराला देऊन 20 ते 25 कोटींचा गफला आमदार कुणाल पाटील यांनी केल्याचा आरोपही या पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आला.
या पत्रकार परिषदेत प्राध्यापक अरविंद जाधव यांनी जवाहर गटावर खरेदी विक्री संघ सोसायटीत भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले. सहकार क्षेत्रात जवाहर गटाने सुरू केलेले आणि निर्माण केलेले सर्व प्रकल्प, उद्योग उभे राहण्याआधीच रसातळाला गेले. जवाहर गटाने जिल्ह्यात सहकाराची अक्षरशः वाट लावली. अनेक भूखंड विकून स्वतःचा फायदा केला. Dhule कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील भूखंड 99R ही जमीन BOT तत्वावर ठेकेदाराला दिली. यातून 20 ते 25 कोटींचा मलिदा आमदार कुणाल पाटील यांनी लाटल्याचा आरोपही प्राध्यापक जाधव यांनी केलाय. राम भदाणे यांनी देखील अनेक उदाहरणे देऊन जवाहर गटावर भ्रष्टाचाराचे ताशेरे ओढले. जवाहर गटाने व्यक्तिशः सभासद म्हणून मर्जीतल्या माणसांना सहकारी संस्थांमध्ये सभासदत्व दिले. या माध्यमातून सहकारी संस्था आपल्या ताब्यात घेऊन मनमानी कारभार केला. आपला प्रभाव असलेल्या गावांमधील लोकांना सभासदत्व देऊन व्यक्तिशः सभासद संख्या आपल्या फायद्याच्या दृष्टीने नोंदवली. मोठ्या बाजारपेठ असलेल्या गावांमध्ये सभासद वाढू दिले नाहीत किंवा नोंदवून घेतले नाहीत. सहकाराच्या माध्यमातून अनेक संस्थांमधून आर्थिक गैरव्यवहार करीत सहकाराचा स्वाहाकार केला. याच प्रकारे खरेदी विक्री संघाला देखील जवाहर गटानेच अवकाळ आणली. त्यामुळे Dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या अधिकृत पॅनल असलेल्या शेतकरी सेवा विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यांनी निवडून द्या. शेतकरी सेवा विकास पॅनल Dhule तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना शेतमालाला योग्य आणि रास्त भाव व प्राधान्याने फक्त शेतकऱ्यांचा शेतमाल मोजणी व्हावा यासाठी कटिबद्ध असेल. शेतकऱ्यांसाठी आम्ही न्याय व हक्कासाठी लढत असलेल्या लढाईत मतदारांनी आम्हाला साथ द्या आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्याचे पाईक व्हा, असं आवाहनही शेतकरी सेवा विकास पॅनलच्या नेते मंडळींनी या पत्रकार परिषदेत केलं.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Dhule तालुक्यातील जनतेला, Dhule तालुक्यातील शेतकरी बांधवांना जे खरे मालक या सहकारी संस्थांचे आहेत त्यांना यांचा सगळा चाललेला सहकाराच्या उद्ध्वस्तीकरणाचा जो भाग आहे तो त्यांच्यापर्यंत जावा हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन आज भारतीय जनता पार्टीच्या आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्याशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संवाद साधण्याचा हा आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली. आपण सगळेजण आला, आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करू. या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये एकंदर जवाहर गटाने जी सहकार क्षेत्राची निर्मिती केली त्या सहकार क्षेत्राच्या निर्मितीमध्ये मी पहिल्यांदा सुरुवातीला गटाच्या संदर्भामध्ये सांगतो की सहकार क्षेत्राची जी निर्मिती केली त्याच्यामध्ये बरेचसे असे प्रकल्प आहेत की ते जन्माला येण्याच्या अगोदरच मृत अवस्थेमध्ये गेले. त्याचं उदाहरण करताना तुमची ती सुतगिरणी असेल, आजमची महिला रोटोरेशीम असेल, आजमची महिला सुतगिरणी असेल, हे सगळे उदाहरण आहेत. पण हे झाले त्यांनी जवारने निर्माण केलेल्या किंवा जवारने जन्माला घातलेल्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये. पण आम्ही या ठिकाणी आपल्याला फार जबाबदारीने सांगतो की Dhule तालुक्यातील शेतकऱ्यांनी सन 1928 ला स्थापन केलेला Dhule तालुका खरेदी विक्री संघ, जो खरेदी विक्री संघ 2-4 वर्षात 100 वर्षाकडे वाटचाल करतो आहे, शतक त्याचं शतक महोत्सव त्याचा आपल्याला साजरा करायचा आहे. या पार्श्वभूमीवर त्याच्याकडे थोडंसं जर आपण डोकावून पाहिलं, त्याचं जर सिंहावलोकन करण्याचा आपण प्रयत्न केला तर वारंवार आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून सहकाराची कशा पद्धतीनं वाट लावली, मग ते माजी मंत्री आदरणीय रोहिदास पाटील असतील किंवा मग विद्यमान आमदार कुणाल पाटील असतील. कुणाल पाटील तर रोहिदास पाटलांच्या एक कडी पुढे निघून गेलेले आहेत. जे रोहिदास पाटलांनी थोडासा सहकार क्षेत्रामध्ये सांभाळण्याचा प्रयत्न केला होता किंवा सहकार क्षेत्राला थोडासा आयाम देण्याचा त्यांनी थोडाफार प्रयत्न मंत्री असल्याच्या काळामध्ये केला होता, पण यांनी तर पद्धतशीरपणे एक एक भूखंड विकण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. आज जो प्रस्ताव आम्ही आपल्या समोर ठेवतो आहोत, सगळा प्रस्ताव या ठिकाणी आणलेला आहे. या प्रस्तावामध्ये त्यांनी पणन संचालक महाराष्ट्र राज्याकडे परवानगी मागितलेली आहे. तो भूखंड आहे सर्वे नंबर 289, Dhule तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरचा तो भूखंड आहे आणि त्याचा साधारणतः तो प्लॉट नंबर आहे 289 बी आणि याच्यावर साधारणतः 99 आर जी जमीन आहे ती 99 आर जमीन त्यांनी मला वाटतं बीओटी तत्वावर एका ठेकेदाराला दिली. त्याच्यातून फार जबाबदारीने आम्ही आरोप या ठिकाणी करतो आहोत, त्याच्यातून साधारणतः 20 ते 25 कोटीचा मलिदा विद्यमान आमदार कुणाल पाटील यांच्या घशामध्ये बसला. आणि म्हणून या निवडणुकीसाठी जो आटापिटा सहकार क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्याच्या हातात ससा तो पारधी. सहकार ही संस्था यांच्या हातामध्ये 10 वर्षापासून 15 वर्षापासून किंबहुना त्यांच्या वडिलांपासून 25 वर्षापासून संस्था ताब्यामध्ये आहे. अशा वेळेस टप्प्याटप्प्याने तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की ज्यावेळेस विरोधी पक्ष स्ट्रॉंग आपल्या पुढे येतो आहे, अशा वेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा अन्य घटक पक्षांमध्ये जी मंडळी आता या निवडणुकीला सामोरे जाईल त्यांचं सभासदत्व कशा पद्धतीनं कमी करता येईल हा पद्धतशीर प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
मिळण्यासाठी शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकरी सेवा विकास पॅनलच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुका सामोरे आलो.
या अगोदर सरांनी असे आरोप केले की आमदारांनी अनेक
संदर्भात सविस्तर पुराव्यांसह ज्येष्ठ नेते जाधव सरांनी त्यांनी मुद्दा मांडलेले आहे. याचं सर्वेक्षण तुम्हाला देखील केलेलं आहे आणि हे जगजाहीर आहे. हे काही एक 2-4 दिवसाचं काम नाही, गेल्या अनेक वर्षापासून या गोष्टी आपल्यासमोर घडत आहेत, आपल्यासमोर दिसत आहेत. त्याच त्यांनी मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच आम्ही ह्या पत्राच्या माध्यमातून मतदार राजांपुढे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
हिरे भवन.
जसं रामदादांनी किंवा सरांनी विषय मांडला होता की एक ठराविक पद्धतीने इथं मतदार वगळला गेला आणि काही मतदार ॲड केला गेला, म्हणजे अतिशय सुसूत्रपणे पहिल्यापासून हे प्री प्लॅन केलेला हा विषय आहे. त्यामुळे प्रतिनिधित्व जे मिळालं आहे तिशा मतदारसंघामध्ये ते अतिशय जवळच्या लोकांनाच त्यांना सामावून घेतलेलं आहे आणि त्याच जोरावर ते म्हणतायत की बुवा हे आम्ही त्याला डावलून लावलेलं आहे. पराभव आणि विजय हा विषय नंतरचा आहे, पण आपली भूमिका घेऊन आपण समाजासमोर, शेतकऱ्यांसमोर जाणं हे आमचं कर्तव्य होतं आणि आम्ही समोर जातो.
राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहे. ही योजना 1 जुलैपासून सुरू करण्यात आली आहे. पात्र या योजनेसाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रे काढण्यासाठी महिलांकडून धडपड केली जात आहे. मात्र आता या योजनेसाठी उत्पन्न दाखला व रहिवासी दाखला काढून पैसे वाया घालण्याची आवश्यकता नाही, असे आवाहन जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी केले आहे. Dhule शहरातील वलवाडी शिवारातील संस्कृती नगर ते नवनिधी बंगलोज कस्तुरबा किराणापासून ते RR परदेशी प्रायमरी स्कूल ते कुमार वसंतराव मगर यांच्या निवासस्थानापर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, अशी मागणी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. त्या अर्थाचं निवेदन आयुक्त अमिता दगडे यांना सुपूर्द करण्यात आलं. Dhule शहरातील गोंदूर रोडवर वलवाडी शिवारातील अष्टविनायक कॉलनी, तिरुपती नगर, सांस्कृतिक नगर, वडेल रोड, आदर्श नगर, अष्टविनायक कॉलनी, वलवाडी येथील इंदिरानगरचा काही भाग, दैठणकर नगरचा काही भाग या भागात अनेक वर्षापासून रस्ते तर नाहीच, पण साध्या मूलभूत सोयीसुविधा देखील नाहीत. साधी घंटागाडी, लाईट, गटारी यांची देखील व्यवस्था व्यवस्थित होत नाही. वलवाडी ग्रामपालिकेला करोडो रुपयांचा निधी येत असताना देखील या भागाचा विकास खुंटलेला आहे. अनेक वर्ष वलवाडी ग्रामपालिका पालिका सदस्यांच्या ताब्यात होती. तसेच मागील काही वर्षापासून महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांच्या हातात सत्ता असताना देखील या भागाचा पाहिजे तसा विकास झालेला नाही. एक प्रकारे जनतेची हा लूट करण्याचा प्रयत्न महानगरपालिका करीत आहे. कोणत्याच सुविधा देत नाही. त्यात वाढीव घरपट्टीचा प्रश्न सुटलेला नाही.
वाढीव पाणीपट्टीचा प्रश्न सुटलेला नाही. महानगरपालिका जनतेला सोयी सुविधा पुरवण्यात अपयशी ठरत आहे. या भागातील रस्ते तातडीने पूर्ण करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या भागात रस्ते नाही, ते रस्ते लवकरात लवकर करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना इंदिरा महिला मंडळ Dhule सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा प्रभा परदेशी, रेखा चौधरी, वंदना करनकाळ, सीमा खोंडे, मनीषा सोनार, ललिता सुर्वे, सुवर्णा पाटील, मालती सुरेश बोरसे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सोनवणे साहेब सांगतात पाणी आहे एक दिवशी दोन दिवसा आड येतं, पण 8 दिवसात तीच समस्या आहे. घंटा गाडीची ती समस्या आहे. आता घंटा गाडीसाठी करोडो रुपयाचा निधी आलेला आहे आणि तो पण 7-7 वर्ष एकाच काय कोणता ट्रान्सपोर्ट येते त्या ट्रान्सपोर्टकडे ते काम दिलेलं आहे, ते त्यांची पण ती दुर्दशा आहे. घंटागाडींचा ठिकाणा नाही आहे आणि साधं लाईट पथदिवे नाही आहे. साधे कर देऊन सुद्धा आणि कर डबल डबल घरपट्टी घेतात, नळपट्टी डबल डबल घेतात. लोक व्याजाचा पैसा आणून कर घरपट्टी नळपट्टी भरतात. लेकरांचे तुपाचे दुधाचे पैसे इथे देतात लोक, तरी पण दुर्दशा आहे लोकांची आहे. तर आज आम्ही मॅडमला सांगितलेलं आहे, मॅडमने आम्हाला प्रतिसाद चांगलाच दिलेला आहे, तरी पण लवकर काम नाही झालं तर आम्ही पुढच्या वेळेस मोठ्या संख्येने महिला येऊ आणि हे काम वारंवार पाठपुरावा करून आम्ही सर्व आमच्या मीडियाच्या बांधवांच्या सहकार्याने आणि डिपार्टमेंटच्या सहकार्याने करून घेऊ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Dhule शहरातील कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम बालमंदिर Dhule येथील नर्सरी व ज्युनियरच्या वर्गाचा प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी संस्थेचे चेअरमन विजय पितांबर पाटील हे उपस्थित होते. चिमुकल्यांना ओवाळून गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. बालमंदिरच्या मुख्याध्यापिका सौ भारती राऊत मॅडम, सर्व उपशिक्षिका सौ संगीता पाटील, सौ जयश्री मगर, सौ नूतन सूर्यवंशी, सौ अमिता झेंडे, सौ स्वाती पाटील, सौ आरती पाटील, सौ वैशाली पाटील, सौ सुनंदा बोरसे, सौ वर्षा पाटील, सौ शुभांगी पाटील, सौ हेमलता पाटील, सौ ज्योती पाटील, श्रीमती सीमा पाटील, सौ सुनीता जोशी, सौ किरण पाटील, श्रीमती नूतन भामरे, सर्व मदतनीस मावशा या सर्वांचे सहकार्य लाभले.
कै श्रीमती पासी पाटील बाल मंदिर Dhule 1/7/2024 रोजी नर्सरी व ज्युनियर वर्गाचा प्रवेशोत्सव सोहळा श्री संस्थेचे चेअरमन श्रीयुत आबासाहेब विजय पितांबर पाटील यांच्या उपस्थित संपन्न करण्यात आला. जय हिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन आबासाहेब विजय पितांबर पाटील यांनी मुलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे शिक्षिकांनी पण औक्षण करून मुलांचं स्वागत केलं.
त्यामध्ये संस्थेच्या बालमंदिरच्या मुख्याध्यापिका सौ भारती राऊत मॅडम, संगीता पाटील, जयश्री मगर, नूतन सूर्यवंशी, स्वाती पाटील, वैशाली पाटील, अमिता झेंडे, आरती पाटील, वैशाली पाटील, शुभांगी पाटील, वर्षा पाटील, सुनंदा बोरसे, हेमलता पाटील, ज्योती पाटील, सुनीता दोशी, किरण पाटील, वैशाली पाटील, सीमा पाटील, नूतन भांबरे, सर्व मदतनीस व सर्व स्वयंपाकीन मावशा यांचं अनमोल सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे पालकांचे व रिक्षा चालकांचे पण अनमोल सहकार्य राहिले.
Dhule शहरातील बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात आज सकाळी 10 वाजता ॲग्रिकल्चर स्टार्टअप या विषयावर मोफत कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभले. आयोजित या कार्यशाळेत अग्रिकल्चर स्टार्टअप युक्ती, यशस्वी केस स्टडीज, अनुदान व फंडिंगच्या संधी, नवीन उद्योगांचे प्रेझेंटेशन, कृषी आधारित उद्योगाच्या संधी व व्यवस्थापन या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले.
नवीन पॉलिसी तयार होते दर दिवशी. मी तर म्हणतो दर आठवड्याला ते काहीतरी नवीन आणतात, कारण त्यांना मार्केटमध्ये टिकून राहायचे, त्यांचं कॉम्पिटिशन तेवढं वाढलंय. मग इंडस्ट्री जर एवढ्या झपाट्याने बदलत आहे तर आपलं न्यू एज्युकेशन पॉलिसी किती वर्षांनी आली सर? किती वर्ष आले? कधी बदलली असेल?
40, माझ्या माहितीनुसार 40 इयर्स म्हणतायत ते.
मला तर नाही आठवत. बघा, म्हणजे आपण जग कुठं चाललंय आणि आपण आता पॉलिसी बदलण्याच्यात आलोय. तर हा जो काही शिक्षणाचा ट्रेंड आहे तो आम्ही काय केलं, आम्ही कुठलंही म्हणजे सरकार जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने स्किल हा शब्द गेली आता 4-5 वर्षापासून ऐकायला यायला, कौशल्य विकास, कौशल्य विकास, बरोबर ना? आणि त्याचं सेपरेट मंत्रालय सुद्धा तयार केलं. पण आपली SILCच्या मार्फत आम्ही, मला आठवतं 2014ला मी जेव्हा याचा चार्ज घेतला, 2014 पासून आम्ही स्किलवर काम करायला सुरुवात केली. आणि त्यावेळी आम्ही हा कोर्स जेव्हा डिझाईन केला तर पहिली गोष्ट आम्ही काय केली, आम्ही इंडस्ट्रीच्या लोकांना, जसे आज मीट आपण आयोजित केली, इंडस्ट्रीच्या लोकांना बोलवलं आणि त्यांच्याकडून माहिती करून घेतली की तुम्हाला कशा पद्धतीचे कॅन्डिडेट्स लागतात, तुम्ही कॅन्डिडेटमध्ये काय स्किल सेट बघतात, what type of knowledge you will require, कॅन्डिडेट्समध्ये काय काय गोष्टी अशा पाहिजे की ज्या तुम्हाला मिळत नाही, इंटरव्ह्यू घेताना सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आणि त्यावेळी इंडस्ट्रीने असं सांगितलं की जी काही मॅनपॉवर आम्हाला पाहिजे ती मॅनपॉवर म्हणजे इंडस्ट्री जेव्हा आपल्याला एक एक्सपेक्टेशन सेट करते तर कॉलेजेसमधला पास झालेला ग्रॅज्युएट स्टुडंट नुसता सर्टिफिकेट घेऊन जर आला तर तो फक्त कॉलेजमध्ये जे काही एज्युकेशन दिलंय त्या बेसिसवरच तो तिथे हे करतो. पण इंटरव्ह्यूमध्ये असं लक्षात येतं की याला ट्रेनिंग देण्याची गरज आहे आणि आजही ते होतंय, आज होत नाही असं नाही. त्याला ट्रेनिंग देताना त्याला 6 महिने किमान ट्रेनिंग द्यावं लागतं, तो इंडस्ट्रीमध्ये ॲब्सॉर्ब केला जातो, बरं तो घेतला जातो ॲज अ फ्रेशर म्हणून.
फ्रेशर म्हणून घेतल्यामुळे त्याला काय होतं, पॅकेज तेवढं मिळत नाही. काय 5-6 लाख रुपये पॅकेज दिलं समजा, तर त्याला त्यावर 6 महिने एफर्ट्स इंडस्ट्रीच्या माणसांनाच घ्यावे लागतात. त्याला पूर्ण तो प्लॅटफॉर्म समजून सांगावा लागतो. तो समजला की then he will start work actual. आणि तो जेव्हा काम करायला लागतो, कुठेतरी 7, 8, 10 महिन्याला येतो, तर त्यावेळी त्याला असं लक्षात येतं की मला 6 लाखाचं पॅकेज इथं आहे, पण दुसरी इंडस्ट्री मला 8 लाख द्यायला तयार आहे. तो ट्राय करत असतो ना, कुठेतरी ऍप्लिकेशन केलेलं असतं. दुसरी इंडस्ट्री काय म्हणते, आपल्याला हा 8 लाखावर पण परवडतो, कारण आता हा स्किल्ड मॅन पॉवर झाला ना, याला सगळे स्किल सेट ऑलरेडी यांनी दिलेले आहेत. तर तो इझिली तिथून मूव्ह होतो. पण त्याच्यात लॉस कोणाचा होतो? ज्या इंडस्ट्रीने त्याच्यावर एफर्ट घेतले 6 महिने, तर ती इंडस्ट्रीची सगळी जी काही कन्सर्न आहे त्या ठिकाणी मांडले गेले आणि त्या रिगार्डिंग आपण हा agri business management program design केला. तो डिझाईन.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. खरेदी विक्री संघाच्या मोक्याच्या जागा विकून घर भरणाऱ्या जवाहरच्या हाती सत्ता देणार का? प्राध्यापक अरविंद जाधव यांचा सवाल. Dhule महानगरपालिकेने तात्काळ रस्ते काँक्रिटीकरण करावे, इंदिरा महिला मंडळाचे आयुक्तांना निवेदन. Dhule शहरातील कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम बाल मंदिरात प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. देवरे अभियांत्रिकी महाविद्यालय Dhule ते कृषी स्टार्टअपवर कार्यशाळा संपन्न. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.